ए सोडा पहिले.
शेठ, काय सांगाल, आज भुंगा नानांच्याकडे आला आणि गुलालात राहिलाय, काय आणि आनंद आहे आज?
आज एक जानेवारी आणि न- वर्षाचा पहिला
हा.
पहिला दिवस.
दिवस आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात, त्याचं पूर्ण श्रेय नानांना जातं आणि नानांच्या दावणीला आमचा भुंगा पहिला गुलालाचा मानकरी झाला आणि पहिल्याच अ, दिवसाचा मानकरी झाला.
हा.
राणा नानांचा खूप ऋणी आहे आमचा पूर्ण सावकार ग्रुप, कारण की नानांच्यामुळे आमचा हा वर्ष सुख आणि समृद्धीमध्ये जाईल आणि गुलालामध्ये जाईल, एवढंच सांगेल.
हा. नक्कीच आज अ, टॉपची जोडी होती आणि नाराज नाही केलं.
नाही नाही, नाराजपेक्षा फायनलपर्यंत पोहोचलो आणि मानाचा गुलाल भेटला, त्याच्यामध्ये आम्ही सर्व आनंदी आहेत.
नक्कीच. नाना, काय सांगाल, कशी पाहिली आज गाडी?
नाही, आमची इच्छा होती आज गुलाला, पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळं पोरं झोपण्यात पोरं इकडे यासाठी सगळी तयारीतच होती की आज गुलाला काय करून राहायला पाहिजे.
नक्कीच आज अ, भुंगाने तुमचं नाव केलंय म्हणजे तुमच्याकडे.
शेटला परवाच्या प- परवा वाढदिवस झाला, पण आज भुंगाने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नक्कीच. कशी पाहिली गाडी फायनलला, कशी पाहिली?
गाडी चांगली पळाली.
नक्कीच. तर मित्रांनो, मामा देखील आहेत, हरण्या बैलाचे मालक. काय सांगाल, काय आज आनंद आहे?
काय ना आनंद का, आज गुलाल घेतला भुंगांनी, याच्यात अं, एवढा मोठा आनंद दुसरा कोणताच नसेल.
नक्कीच. आज मुंबईची जोडी पळाली, टॉपने पळाली, काय सांगाल?
नाही, मुंबईची गाडी तर पळालीच होती, तर कुठेशीन तरी गुलालापासून राहिलेली होती, पण आज त्यांनी गुलाल सक्सेस करून दाखवला.
नक्कीच. आ, बिनजोडला पण दोन्ही बैल पळतात, घाटावर पण एकत्र पळाले, काय सांगाल शेठ, तुम्ही काय सांगाल?
बिनजोडला दोन्ही बैला घरचीच आहेत, बिनजोडलाही पळतील, तीन फेऱ्याला पळतील, घरातला साज आहे आमचा.
हा. नक्कीच.
भले अं, गावं वेगवेगळे असले तरी कुटुंब एकच, एकत्र आम्ही पळतो आणि त्याचंच आमच्या यश आलं आणि दोन्ही बैल आमची गुलालात राहिली.
नक्कीच ही पुढे जोडी नक्कीच पळणार पुढे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
नक्कीच. मामा, काय सांगाल मामा, आजच्या मैदानासाठी आज एक गुलाल भेटला, एक जानेवारी आज आहे, पहिलाच दिवस आहे वर्षाचा, काय सांगाल?
हो, नवीन वर्षाचा गुलाल अं, याला अजून क- कोणतं हे करायचं आता बघूया जशी राहील तशी.
नक्कीच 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 तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी.
तुम्हालाही आणि तुमच्या प्रेक्षकांना पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.